आणि किती सिंपल आणि महत्वाची गोष्ट गांधीजींनी आपल्याला देऊन गेलेले आहेत. सत्यम वदामी धर्मम चरामी असं एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे. सांगताना नेहमी सत्यच सांगायचं आहे आणि आचरणात आपण धार्मिक असलं पाहिजे, स्पिरिच्युअल, रिलिजियस असलं पाहिजे. जो धर्म नाही तो अधर्म आहे. मग आपलं बिहेवियर अधर्माचं चांगलं का धर्माचं चांगलं? धर्माचं चांगलं. येते लक्षामध्ये. म्हणून तुम्हाला जे क्विज कॉम्पिटिशनमध्ये पाठवले क्विज, त्यामध्ये पण महत्वाचे 15 प्रश्न दिलेले आहेत. I thank Ajit sir for making that Google form in which that quiz is included. तुम्ही सर्वांनी जरूर अटेम्प्ट करा ते. अहिंसा, आज जगामध्ये एवढे प्रश्न सुरू आहेत, ह्या सगळ्यांनी जर गांधीजींचं ऐकलं असतं ना तर एवढे प्रश्न निर्माण झाले नसते. रशिया युक्रेन बरोबर भांडत आहे, अमेरिका एवढा मोठा देश आहे, त्यांना आणखीन ग्रीनलँड पाहिजे. आता ते सांगतात इराणला मी अटॅक करणार आहे. भारत आणि पाकिस्तानची नेहमीच भांडणं सुरू आहेत, आहे की नाही? इस्रायल आणि गाझा तिथे दररोज माणसाने जायचं आणि माणसानं मारून यायचं. यांनी तिकडचे जाऊन 5 मारायचे, त्यांनी इकडे येऊन 50 मारायचे. What we are doing? लक्षामध्ये घ्या. जर आपण गांधीजींचे अहिंसा विचार ऐकला असता, तो पाळला असता, आचरणामध्ये आणला असता, तर मला नाही वाटत की एवढी मोठी हिंसा जगभर झाली असती. आज बॉम्ब बनवणं, बुलेट्स बनवणं, शस्त्रास्त्र बनवणं याच्यावरती अब्जावधी डॉलर्स खर्च केले जात आहेत. त्यापेक्षा साधी गोष्ट आहे ना, इतरांवर प्रेम करा. प्रेम करायला काय GST लागतो का? त्याच्यावरती कुठला टॅक्स आहे? इतका महत्वाचा संदेश गांधीजींनी सांगितलेला आहे की सत्य सांगत चला. तुम्हाला त्रास होईल सत्य बोलल्याचा, पण तुम्ही ठाम राहा सत्यावरती. आणि कुठल्याही प्रकारची हिंसा, हिंसा दिसणारी आणि न दिसणारी पण, हिंसा मनामध्ये सुद्धा असू शकते माणसाच्या. आपल्याला दिसताना माणूस तो चांगला दिसेल, अरे व्यवस्थित आहे, एकदम शांत आहे, पण तो होत नसलेला स्फोट आहे आतमध्ये, असंही असू शकतं. म्हणून त्याच्या मनामध्ये पण अहिंसा असली पाहिजे. आणि मनात अहिंसा आणण्याचा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे इतरांवर प्रेम करायला शिकणं. येते लक्षामध्ये? Truth and non violence was definitely core philosophy of Mahatma Gandhi. Then various other ideals like producing for people in the country, mass production, not class production.
Considering village economy and making our own people economically rich, economically vibrant, आणि मग स्वयंपूर्ण संपन्न असं खेडं आणि सगळ्या खेड्यांचा मिळून एक मोठा देश तयार झालेला आहे. त्यांनी ग्राम स्वराज ही संकल्पना दिली. म्हणजे काय, गावाचे कारभारी कोण असले पाहिजेत, तर त्या गावातले लोक असले पाहिजेत.
ग्रामपंचायत.
कदाचित प्राईम मिनिस्टरना कळणार नाहीत आगाशीमध्ये काय प्रॉब्लेम आहेत ते, ते मॅडमना कळतील, कारण मॅडम तिथे राहतात. येते का लक्षामध्ये? म्हणून मग नंतर आपल्याला अनेक वर्षांनी ती 74वी घटना दुरुस्ती करावी लागली आणि त्याच्यात मग आपल्याला ग्रामस्वराज्य हे आणावं लागलं. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की ही लेक्चर ऐकून काही होणार नाही. एकच आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की त्यातला एखादा विषय आपण घेऊ शकतो का आणि आपण त्याची सुरुवात करू शकतो का, हे महत्त्वाचं आहे. जसं मी तुम्हाला सोपं उदाहरण दिलं की आज घरी गेल्यानंतर उद्यापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या वस्तू वापरणार आहात, त्या एकदा वापरण्याच्या अगोदर त्याचं पॅकेट फोडण्याच्या अगोदर ते उघडून बघा, म्हणजे पॅकेट बघा, त्याच्यावरती लेबल वगैरे काय आहे का. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टींवरती त्याच्यावर लिहिलेलं असेल की इम्पोर्टेड फ्रॉम PRC. आता PRC म्हणजे काय? त्याच्या अगोदर 4 वर्षापूर्वी ते लिहित होते मेड इन चायना, पण मेड इन इंडिया आल्यापासून ते मेड इन चायना लिहित नाहीत, ते PRC लिहितात. PRCचा अर्थ आहे पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना, म्हणजे मेड इन चायनाच आहे. येते लक्षामध्ये? आता तुम्हाला अनेक गोष्टी दिसतील, अनेक मॉल्स तयार झालेले आहेत, ते DIY नावाची एक कॉन्सेप्ट आलेली आहे, येते लक्षामध्ये? तर तिथे सगळ्या जवळपास 90% वस्तू चिनी वस्तू आहेत, म्हणजे त्यांच्याकडचा सगळा तो कचरा आणून ते आपल्याकडे विकत आहेत. लक्षामध्ये घ्या. पाणी साधी इतकं महत्वाचं गोष्ट आहे पाणी. ते पाणी आपण बॉटल विकत घेतो, शक्यतो घेऊ नये बॉटल विकत, मी तुम्हाला सांगतो, गरज असेल तेव्हा घ्या. पण आपण घरी असू, आपल्या कार्यालयात असू, कार्यालय आणि घर जवळ असू, कॉलेजपासून घरी येणार असू, तर आपली पाण्याची परमनंट एक बाटली आपल्या जवळ असली पाहिजे. ते चायनीज प्लास्टिक इथं कशाला आणून टाकायचं, 50 वर्ष ते आपल्या मातीमध्ये मिसळणार नाही, पर्यावरणाला हानिकारक होणार आहे ते. कोल्ड्रिंक तुम्ही 50 रुपयेचं प्याल आणि ती बॉटल फेकून द्याल. कित्येक मुलं आपल्या कॅन्टीनमधून पितात आणि इकडे तिकडे बाटल्या फेकून देतात, मग ते पर्यावरणाला हानिकारक आहे काय? जबाबदार कोण आहे? आपणच आहे जबाबदार त्याला. मग एखादी पाण्याची परमनंट बॉटल आपण घरून आणू शकतो ना, पैसेही वाचतील, पर्यावरण वाचेल, शुद्ध घरचं चांगलं पाणी प्यायला मिळेल, किंवा इथे ROचं पाणी आहे ते तुमच्या बॉटलमध्ये भरून पिऊ शकतात तुम्ही. मुद्दा लक्षात घ्या. कोल्ड्रिंक अजिबात पिऊ नका, नारळ पाणी प्या, छास प्या, लस्सी प्या. मॅकडोनाल्ड, पिझ्झा, बर्गर हे कधीतरी चवीला म्हणून खा तुम्ही कधीतरी, पण दररोज ते खाल्लं की तुम्हाला 100% त्रास होणार त्याचा. भारतीय फूड जे आहे ते आपण खाल्लं पाहिजे. लक्षात घ्या, जर तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, नाचणी, डाळी ह्या सगळ्या, त्याला आपण सर्वंकष आहार म्हणतो, इथल्या भाज्या, इथली फळं, स्थानिक याचा जर वापर केला तर अनेक फायदे होतात. ते इथल्या वातावरणात वाढलेले असतात, त्याचा आपल्या आरोग्याला चांगला परिणाम होतो आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांना चार पैसे मिळतात. लक्षामध्ये घ्या, 30 रुपयाची भाजी विकत आदिवासी एक बहीण जर खाली बसली असेल तर तिच्याकडनं विकत घ्या. पण लोकांना कसं झालंय, ब्रँडची सवय लागली. ते 30 रुपयाची भाजी आणण्यासाठी आर स्मार्टला जातील आणि तिथे पॅक केलेली भाजी, तीच भाजी 50 रुपयाची घेऊन येतील. का तर एसी मधून जाऊन भाजी आणली म्हणून. इथे देशी वातावरणातली भाजी मिळते ती सोडून देते. मुद्दा कळला का तुम्हाला? म्हणून आपली उत्पादनं वापरायला शिका. लेक्चर ऐकून मी म्हटलं काही होणार नाही, तुम्ही एक लिस्ट तयार करा, उद्यापर्यंत तुम्ही किती वस्तू वापरल्या त्याची एक यादी तयार करा, त्यातल्या भारतीय किती होत्या त्या बघा आणि भारतीय नसलेल्या किती होत्या त्या बघा. जर कमी वस्तू वापरत असाल तर चांगले आहे, तुम्ही श्रीमंत आहात. मी असं का म्हणत आहे, कारण खरा श्रीमंत खूप पैसे असणारा माणूस नाहीये. खरा श्रीमंत तो आहे ज्याला कमीत कमी वस्तूंची गरज आहे. ज्याला जास्त वस्तू सतत लागतात ना, तो अवलंबून आहे कोणावरती तरी. कळतंय का? त्या वस्तू रियूज करायला शिका, मग तुम्हाला गांधीजी कळाले. पुनर्वापर करा त्या वस्तूंचा, रिड्यूस करायला शिका, रिसायकल करायला शिका. एखादी प्लास्टिकची बॉटल आलीच चुकून तर तिचा पुनर्वापर करा, फेकून देऊ नका. म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर मी तुम्हाला एक बंद केलेला राक्षस दाखवेन. मी एक राक्षस बंद करून ठेवलाय बाटलीमध्ये. तुम्ही म्हणाल बापरे, आता आम्ही येणारच नाही तुमच्या ऑफिसमध्ये. तो राक्षस असा आहे की कधी कधी प्लास्टिक येतं आपल्या टेबलवरती, तर ते प्लास्टिक मी कचऱ्यात टाकून देत नाही, ते प्लास्टिकची बारीक घडी घालतो. आणि एक माझ्याकडं रेनॉल्ड्स पेनची एक मी मुलांना वाटायला पेन आम्ही आणले होते 2 वर्षापूर्वी, त्याचं एक बॉटल आहे माझ्याकडं, त्याच्यामध्ये ती प्लास्टिक टाकतो आणि वरून झाकण लावून टाकतो, म्हणजे तो राक्षस बंद करून टाकला तिथे. याची सुरुवात स्वतःपासून आपण करायची आहे. तुम्ही सगळे यूज अँड थ्रो पेन वापरता की नाही? Stop it. Refillable pen वापरा. माझ्याकडे हा जो पेन आहे ना, याच्यात रिफिल इंक भरतो मी याच्यामध्ये, लक्षामध्ये घ्या. हा यूज अँड थ्रोसाठी नाही आहे. म्हणजे पूर्वी आपण तसंच करायचो ना, एक दौत आणायचो, इंक बॉटल असायची, त्यातली इंक भरायचो, ते किती पर्यावरण सुसंगत होतं. आता हे तुम्ही असंच फेकून दिलं की 50 वर्ष हे विघटित होणार नाहीये, हे मातीमध्ये मिसळणार नाहीये आणि मग ते हानिकारक होणार आहे. सो गांधीयन फिलॉसॉफी खूप मोठी फिलॉसॉफी आहे, त्यातला स्वदेशी हा एक छोटा भाग आहे. स्वदेशी म्हणजे माझ्या देशात तयार झालेली उत्पादनं वापरायला मला अभिमान वाटला पाहिजे.
येते लक्षामध्ये? आणि मग त्यामुळं मी माझ्याच देशातल्या लोकांना मदत करणार आहे, त्याचा माझ्याच लोकांना फायदा होणार आहे आणि माझी इकॉनॉमी स्वयंपूर्ण होणार आहे. मला असं नाही म्हणायचं की तुम्हाला सगळे जाऊन खेड्यामध्ये राहतात तुम्ही, ते शक्यही नाही होणार आपल्याला. We have changed now. पण ग्लोबलाइज्ड सिनारिओमध्ये सुद्धा काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जरूर करू शकतो आणि त्या आपण केल्या पाहिजेत. शक्यतो मशीन्सचा वापर टाळा, हातांचा वापर करा. गांधीजींनी म्हटलं की this is a beautiful gift of God to us, these two hands, and we have to make use of these two hands as much as possible. जी जी कामं हातानं करता येण्यासारखी आहेत ती हाताने करा, ज्यामुळे तुमचं श्रम. त्याचं कारण काय तुम्हाला सांगतो, त्याचं कारण आहे डिग्निटी ऑफ लेबर. श्रमाला रिस्पेक्ट देणं.